दिग्रसमध्ये 114 मधून 14 नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी नामांकन अर्ज मागे घेतले. नगराध्यक्ष पदासाठी 8 जण रिंगणात कायम. दिग्रस नगरपालिका निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून आज शुक्रवारला दिनांक 21 नोव्हेंबर उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 14 नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी आपले नामांकन मागे घेतले. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी 8 उमेदवार तर नगरसेवक पदासाठी 100 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. 100 उमेदवारांमधून 25 उमेदवार हे नगरसेवक म्हणून नगरपालिकेत निवडून जाणार आहेत. अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी एकानेही उमेदवारी मागे न घेतल्यामुळे अद्यापही 8 उमेदवार कायम आहे. पूर्वी नगरसेवक पदासाठी 170 तर नगराध्यक्ष पदासाठी 13 अर्ज दाखल करण्यात आले होते. छाननीत नगरसेवक पदाचे 114 तर नगराध्यक्ष पदाचे 8 अर्ज वैध ठरले होते. आज नामांकन अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी प्रभाग 1 अ श्रुती कैलास चव्हाण, प्रभाग 1 ब भालचंद्र हिम्मत गाडे, प्रभाग 4 ब अख्तर गुलाब खान, प्रभाग क्रमांक 4 ब फजल गुलाब खान, प्रभाग क्रमांक 6 ब अविनाश गोपाल शहा, प्रभाग क्रमांक 6 ब शेख अमन शेख जावेद, प्रभाग क्रमांक 7 अ प्रीती नितीन सोनुलकर, प्रभाग 7 ब रुपाली संजय इकडे, प्रभाग क्रमांक 7 क संजय माधवराव दुधे, प्रभाग क्रमांक 9 अ आशिष प्रकाश श्रीवास, प्रभाग क्रमांक 10 अ आशिष प्रकाश श्रीवास, प्रभाग क्रमांक 10 अ राजिक पिरू, प्रभाग क्रमांक 11 अ अब्दुल गफ्फार शेख महबूब, प्रभाग क्रमांक 12 ब मोहम्मद हनीफ शेखजी यांनी आपले नामांकन मागे घेतल्याने निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांचे चित्र स्पष्ट झाले आहे. नगरसेवक पदासाठी एकूण 100 उमेदवार आपले नशीब आजमावत आहे, तर नगराध्यक्ष पदासाठी काट्याची तिरंगी लढत होण्याची चिन्हे आतापासूनच दिसत आहे. ATV माझा, अब्दुल रफिक, दिग्रस, यवतमाळ.